भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या खून प्रकरणात नवाच ट्विस्ट निर्माण झाल्याचं दिसतं. वाघ यांच्या पत्नी म्हणजेच मोहिनी वाघ यांनीच खुनाचा कट रचल्याचं तपासातून पुढं आलंय. यामागं लव्ह स्टोरीबरोबरच आणखी दोन कारणं असल्याचं निष्पन्न झालंय. मामीनं मामाला मारलं, केवळ प्रेमासाठीच तिनं एवढं टोकाचं पाऊल उचललं का, की अजून काही गोष्टी याला कारणीभूत ठरल्या, याची इनसाइड स्टोरी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजे महाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पुण्यात मागच्या नऊ डिसेंबरला सतीश वाघ यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. वाघ हे आमदार टिळेकर यांचे मामा असल्यानं या हत्येनं राज्यभर खळबळ उडाली. वाघ यांच्यावर मारेकऱ्यांनी गाडीतच बहात्तर वार केल्याचं तपासातून समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपींना अटकही केली, मात्र खुनाचा उलगडा झाला नव्हता. अखेर त्या हत्येमागं दुसरं तिसरं कुणी नव्हे तर मोहिनी वाघ असल्याचं स्पष्ट झालं. मोहिनी वाघ यांनीच पाच लाखांची सुपारी देऊन प्रियकराच्या मदतीनं आपल्या पतीचा काटा काढल्याचं निष्पन्न झालं. असं असलं तरीही घटना जेवढी दिसते तेवढी साधी सरळ नाही, तिला अनेक पदर दिसतात. यातील मुख्य आरोपी अक्षय जावळकर पंधरा वर्षापासून वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. दोन हजार एक पासून जावळकर आपल्या आईवडिलांसोबत वाघ यांच्या खोलीत राहू लागला. यातून मोहिनी आणि अक्षय यांची ओळख झाली. हळूहळू ती घट्ट होत गेली आणि दोघेही एकमेकात गुरफटले. वाघ यांचा मुलगा आणि अक्षय हे दोघेही मित्र. हे पाहता मोहिनी यांच्याकरिता अक्षय हा मुलाच्या वयाचा. त्यांच्या वयातील अंतरामुळे कोणाला त्यांच्या नात्याबाबत सुरुवातीला संशय आला नाही. मात्र नंतर नंतर त्यांच्यातील अनेक गोष्टी खटकू लागल्या. त्यांची सलगी सतीश यांच्या नजरेतून सुटली नाही. आठ वर्षापूर्वी या दोघांमध्ये काहीतरी चाललंय याची खात्री, याची थोडक्यात कुणकुण वाघ यांना लागली होती. त्यांनी दोघांवर नजर ठेवली आणि खात्री पटल्यानंतर लगेचच अक्षयला रूमवरून काढूनही टाकलं. त्यामुळे अक्षय दुसरीकडे राहायला गेला. तरीही अक्षय आणि मोहिनी यांच्यातला संपर्क कायम होता. अक्षयचं घरी अधूनमधून येणं जाणं असल्याचंही बोललं जातं. दुसऱ्या बाजूला वाघ यांचंही पत्नीशी चांगलं संभाषण नसल्याचं बोललं जातं. दोघांमधलं नातं काहीसं तणावाचंच होतं. त्यात सतीश वाघ हे पत्नी मोहिनीला मारहाण करीत त्रास देत या जाचाला तीही कंटाळली होती. त्यातून ती अक्षयच्या अधिक जवळ गेली आणि थेट पतीच्या खुनाचा कट रचण्यापर्यंत तिची मजल गेली.
अक्षय आणि मोहिनी यांच्यातलं अफेअर सुरू झाल्यानंतर वाघ दाम्पत्यातलं नातं अधिकच विस्कटलं. त्यांच्यातला दुरावा वाढतच गेला असंही म्हटलं जातं. आर्थिक व्यवहारापासूनही सतीश वाघ हे मोहिनीला थोडंसं लांब ठेवत होते. तिला आर्थिक स्वातंत्र्य हवं होतं, व्यवहार आपल्या हातात हवा होता. मात्र सतीश वाघ यांच्याकडून तिला खर्चाकरिता पुरेसे पैसे मिळत नसत. त्यातूनही त्यांच्यात वाद होत असल्याचं सांगण्यात येतं. म्हणूनच घरातले सगळे आर्थिक व्यवहार आपल्याकडे येण्यासाठी तिनं पतीच्या हत्येचा प्लॅन रचल्याचं दिसतं. पतीला गंभीर जखमी करायचं आणि अंथरुणावर खिळून ठेवायचं हा पहिलाच तिचा प्लॅन होता. मात्र अखेर सतीशच्या हत्येचीच सुपारी देण्यात आली. सुरुवातीला तिने या कामी अक्षयला दीड लाख रुपये दिले. अक्षयने या कटात पवन शर्मा, विकास शिंदे, नवनाथ गुरसाळे आणि आशिष जाधव यांना सहभागी करून घेतलं. त्यानंतर सतीश वाघ यांचा मारेकऱ्यांकडून खून करण्यात आला. आता यातून अनेक धक्कादायक बाबी समोर येताना दिसतात. आरोपी अक्षयचं वय बत्तीस वर्ष तर मोहिनी वाघ यांचं अठ्ठेचाळीस वर्ष इतकं आहे. दोघांमध्ये मोठं अंतर असूनही त्यांचे प्रेमसंबंध जुळले. ही लव्ह स्टोरी सतीश वाघ यांच्या हत्येला कारणीभूत ठरली. तर पतीच्या जाचामुळं मोहिनी वाघ यांच्या मनात त्यांच्याबद्दल तिरस्काराची भावना तयार झाली होती. ही भावनाही त्या हत्येला पूरक ठरल्याचं दिसतं. अनैतिक संबंधातून गुन्हा घडण्याचे प्रकार क्राईममध्ये नवे नाहीत, परंतु या प्रकरणात एकाच वेळी अनैतिक संबंध, जाच आणि आर्थिक अशी तीन कारणं दिसतात. अधिक तपासातून आणखी काही गोष्टी पुढे येण्याचीही शक्यता वर्तवली जाते. काही असो, पण या प्रकरणानं नात्यातील संबंधांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं दिसतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.